श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण जपमाळ ही एकशे आठ मण्यांचीच का असते, तसेच जपमाळेचे महत्त्व काय आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. तर रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचते. तसेच मागील व्हिडिओमध्ये जपमाळेचे काही नियम देखील आपण पाहिले आहेत. आपण जपमाळ कशी वापरायची, ती कशा प्रकारे ठेवायची याबद्दल आपण पाहिलं आहे. तर या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जपमाळ ही एकशे आठ मण्यांचीच का असते. पुरातन ऋषीमुनीच्या काळापासून जपमाळेच्या मण्यांचा आणि विज्ञानाचा संबंध जोडण्यात आलेला आहे. तो कसा हे आज आपण पाहणार आहोत. एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेते त्याच्याशी माळेचा मण्यांचा संख्या एकशे आठ असण्याचा संबंध आहे. सामान्यतः चोवीस तासामध्ये व्यक्ती एकवीस हजार सहाशे वेळेस श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासामध्ये बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक बारा तासामध्ये व्यक्ती दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजेच पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासामध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे, परंतु ते शक्य नाही. यासाठी दहा हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे. आणखी एका मान्यतेनुसार माळेमधील एकशे आठ मणी आणि सूर्यांच्या कलांचा संबंध आहे. एक वर्षामध्ये सूर्य एकवीस हजार सहाशे कला बदलतो. सूर्य वर्षभरात दोन वेळेस आपली स्थिती बदलतो. सहा महिने उत्तरायण आणि सहा महिने दक्षिणायन अशा प्रकारे सूर्य सहा महिन्यातील एका स्थितीमध्ये दहा हजार आठशे वेळेस कला बदलतो. याच दहा हजार आठशे संख्येमधील शेवटचे दोन शून्य काढून माळेमध्ये एकशे आठ मण्यांची संख्या निश्चित केली आहे. तसेच माळेचा एक एक मोती सूर्याच्या कलेने त्याचे कलेचे प्रतीक आहे. सूर्य एकमात्र साक्षात दिसणारे देवता आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मांडाला बारा भागामध्ये विभाजित केले गेले आहे. या बारा भागांचे नाव मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन आहेत.
या बारा राशीमध्ये नऊ ग्रह सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू विचरण करतात. या नऊ ग्रहांच्या संख्येचा गुणाकार बारा राशींशी केला तर एकशे आठ संख्या प्राप्त होते. माळेमधील मोत्यांची एकशे आठ संख्या संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतिनिधित्व करते. आणखी एका मान्यतेनुसार ऋषीमुनींनी माळेमध्ये एकशे आठ मणी ठेवण्याचा यामागे ज्योतिषशास्त्रीय कारण सांगितले आहे. शास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत. प्रत्येक नक्षत्राचे चार चरण असतात आणि सत्तावीस नक्षत्रांचे एकूण एकशे आठ चरण असतात. माळेचा एक एक मोती नक्षत्राचा एक एक चरणाचे प्रतिनिधित्व करतो. जपमाळेत सुमेरू म्हणून एक मोठा मणी असतो. याला एकशे आठ मण्या यापैकी ग्राह्य धरला जात नाही. सुमेरू नंतर पहिल्या मण्यापासून जप सुरू होतो आणि सुमेरू मण्याच्या अलीकडेच मण्यावर हा जप संपतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.